आतापर्यंत किती नोंद झाला नोंदणी जवळपास नाही का आता जर रेशीम गाठी जोडल्या तर त्यांचा सामूहिक विवाह सोहळा लावून घेता येतो सामी सोहळा आमचा परवणीला समाजाने ठेवलेला आहे आम्ही लोकांना विनंती करू काल त्या मेळाव्यात तुम्हाला परवाचं असाल तर समाजाने चोवीस मेळावा विदर्भ नागपूर नगर दूर समाजात सगळ्यांना आव्हान करतो आणि विनंती करतो की बारा आणि तेरा तारखेला नागपूरला जो स्तरावरचा मधू परिचय मिळावा ठरविलेला आहे त्याच्याकरता आपण सर्वांनी यावं आणि कार्यक्रमाची शोभा वागवावी अशी माझ्याकडून विनंती आहे बारा तारखेला अखिल भारतीय स्तरावरचा जर समाजाचा सभा आहे या सभेत पूर्ण आपले राज्य राज्या अनेक राज्याचे पदाधिकारी येत आहेत जवळजवळ तीनशे पदाधिकारी येत आहेत सगळ्यात आम्ही आणि येरा अर्दिना व एक मोठ्या संख्येने आणि आरतीने एक अर्दान पुढी आलेली आहे हा आमदार किशोरजी दोर्गेवार आणि हरिजी पिंपळे यांचा सुद्धा सुद्धा आम्ही करणार आहोत यासोबतच आमचे पत्रकारांचे शैले खासदार आदिशांतदार यांचा सुद्धा आम्ही सत्कार त्यावेळेस करणार आहे तसेच आमचे जे पदाधिकारी येणार आहे पूर्ण भारत सरकारला आम्ही सत्कार करावीच तर आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपल्या सर्वांनी या कार्यक्रमात येऊन या कार्यक्रमाचे सभा तर हे वर्षे वर्ष आम्ही कामपासून सेवा करायचो जो हा या सगळ्या सर्व कार्यक्रमाचे जे उत्सव पाहुणे जे आमचे जे फडणवीस आहेत ते गाठेमध्ये उद्घाटक आहेत आणि हा कार्यक्रम कुठे होणार आहे हा कार्यक्रम महात्मा फुले सभागृह नागपूरला आयोजित केला आहे किती लोक येतील अंदाजी बारा एप्रिल ला सहाशे ते सातशे लोक एकूण अपेक्षा आहे आणि तेरा एप्रिलला जवळजवळ पंधराशे ते सतराशे लोक अपेक्षित करतो ऑनलाईन फॉर्म घेतले ऑनलाईन फॉर्म आम्ही पाठवलेले आहेत वधूवर झालेले करता आणि बायोडाटा तर आहेत आणि दुसरं म्हणजे तिथे होईल सर एक प्रश्न असा होता मुलं आणि मुलींची अपेक्षा वाढलेलं आहे शिक्षण असो किंवा नोकरी असो शेवट शिक्षण पाहिजे आणि नोकरी चांगली सरकारी पाहिजे अशा अपेक्षा वाढलेल्या तर कुठंतरी ॲडजस्टमेंट करण्यास काळाकाळ करतात तुम्ही त्यांना काय आवाहन करेल मुलंपूर्वी शिक्षणाची आठ असलीच पाहिजे असं काही आहे नाही अशा कुठल्याही नाही आहे कुठले ही जे आहेत तुमचं वर्षच्या पंचवीस वर्षापासून आम्ही सतत घेत आहोत एक घेतो म्हणजे दरवर्षी नाही राहत आहोत दोन वर्ष तीन वर्ष लागशेवीस तेवीस मध्ये घेण्यात आला होता त्याला एक जवळजवळ एकशे ऐंशी एकशे आणि त्यात विवाह सुद्धा काही लोकांना ते मी विवाह जुळले आणि ते झाले जात अपेक्षा यावेळेस सुद्धा आम्ही करतोय यावेळेस तीनशे अपेक्षित आहेत आणि त्यांची जर लग्न जुळली तर आम्ही तेव्हा त्या तेव्हा एक सामूहिक